पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा होण्याची शक्यता, बॅगवाल्या मंत्र्यांवर कारवाईची हिंमत शिंदे दाखवणार का? रोहित पवारांचा सल्ला. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे गेल्या काही दिवसांपासून विविध कारणांमुळे चर्चेत आहेत. वादग्रस्त वक्तव्य तसेच विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान सभागृहात मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळताना दिसल्याने त्यांच्यावर टीकेची झोड उठलेली आहे. सभागृहाचे कामकाज सुरू असताना कोकाटे मोबाईलवर रमी खेळत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे आणि या प्रकारानंतर विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केलेली असून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कोकाटे यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली आहे. तर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मला कृषीमंत्री यांच्याशी समोरासमोर बोलायचंय, सोमवारी माझी आणि त्यांची भेट होईल तेव्हा ते बोलतील, त्यांच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही एकत्रित निर्णय घेऊ असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असताना रोहित पवार यांनी केलेल्या ट्विटने सगळ्यांचेच लक्ष वेधले आहे. रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा होण्याची शक्यता असून उपमुख्यमंत्र्यांनी अजितदादा यांना दाखवत असलेली ही कठोरता सरकारमधील इतर मित्रपक्ष दाखवतील का? बॅगवाल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची महाराष्ट्र वाट पाहतोय, त्यांच्यावर देखील नेतृत्वाला कारवाई करावीच लागेल. बॅगवाल्या मंत्र्यांवर कारवाई करायची हिंमत शिंदे साहेब कधी दाखवणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.